प्रभु आजानुभुजा आजानुभुजा आरती स्वामी राजा.
प्रादुर्भूतस्मिन् राष्ट्रस्मिन् कीर्तिमन्त्री ददातु मे. शुष्पिपा साम्राज्येष्ठा लक्ष्मीनाशा महाबुद्धि सम्राट शरणमय गृहात. तद्वारा दुरादष्टानिष्टपिष्टा गिरीशन ईश्वर सर्वदान ताम्योपवेशम मनसा काम माकुती वाचम सत्यम शिमय पशुनारूपमणति महिषी चदेश कर्दमेन प्रजापुत्रमयी समकदं श्यं वासमे कुले मातरं पद्ममालिनीं वापस सिग्नां चिकलित वसमे गृहे निचते मातरं श्यं वासमे कुले अर्धा एकरिणी अष्टी सुवर्ण हेमामालिं सूर्यारणं लक्ष्मी जातवेदमाव अर्धा पुष्करिणी पुष्टी पिंगाला पद्मालिं चंद्रायरणीं लक्ष्मी जातवेदमाव तामाव जात वेदो लक्ष्मी मनापकमनिं यस्य हिरण्य प्रभुत भावदास शान्निंदे पुरुषाणां य सूची प्रयतो भूत्वा दूराजमन्मं सुक्तं पंचदर्शक श्रीकाम सतत जपेत स्वाहा. हात जोडून पद्मानंद पद्मौर पद्माक्ष पद्म समेतमे भजित पद्मशयन सकमाल बाबे अश्वदाय गोदाय वृंदाय महाधने धर्मे लब्धा देवी सदा कामज्जदेने पद्मालने पद्मवी पद्मपत्रे पद्मप्रिय पद्मदलाय साक्षी विश्वप्रिय विश्वमनुकुले तत्पाद पद्मनिसनि सहित पुत्र पौत्रं धनधान्य आसाच कळतोतं प्रजान भवति माता आयुष्मत करोतु मे. धन अग्नि धनवायु धन सूर्य धन वसु धन इंद्र बृहस्पती वरं धनंतु मे. वेनते सोमं पिबं सोमं पिबं नरुदा सोमं धनुषु सोमिनमयं सोमिनं न क्रोध न च मात्सर्य न अशुभमति भवति कृत्पन्न भक्तांना श्री धर्म धर्म सांगून कथा पुनरपि पतिराजा गुरुआमचे जोडीला ऐकोन त्रिविक्रम विक्रम कथिती गुरुराव राक्षस अवतारी वाक्य हा इतिहास आहे त्याची श्रीशा जयपती माता त्याची श्री करी गोवा गाथा तीच श्री गुरु नाना कथा कथन शांत पाती 31व्या त्याची कथा पतिव्रते धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते प्रिय ते जगद्गुरु सहगमने नेता सती श्री गुरुचे झाले नमस्कारिती आशीर्वाद देऊन तिचा पती पती उठविला. 33व्या दर्शनाम कथा कुकुट मरकट दोघे जण वैश्वैचे कथन करती राय ते पराशर हृदय भावना 34व्या निरूपण राज.
कोणतरी बॉक्स आणणार होतं, बॉक्स.
आणि काळे उडीद कुठे ठेवले? काळे उडीद
ताब्यात दिले. विसोबा ब्रह्मचारी त्यांनी स्वामी चरणावरी भक्ती चरणी कोणी म्हणून ते साधून सांगितले. संघ नामे एक गृहस्थ होता. प्रपंचामध्ये गृहस्थ त्याशी केले दुःखमुक्त आठवायचे कथा. खर्च न्यायाजवळ पोहोच त्यांनी बांधला सुंदर मठ. ते वर्णन समस्त नव्यात केले ते. 47 दिवाळी सण गुरुचे आमंत्रण साथ झाले. तितकी वस्त्रे धरून आपण गेले मठी राहिले.
कमवतो वगैरे, त्यालाही मुलगी भेटत नाही. घरात पैसा भरपूर येतो, आला त्या वाटेने परत जातो, टिकत नाही. काय कारण आहेत याची? या सगळ्याची कारण आता नाही देणार मी, सगळ्या याची कारण तुम्हाला हळूहळू देणार. प्रत्येक प्रश्नाची उत्तर आपल्याला सतत महाराजांच्या सानिध्यात राहावं लागेल, तर तुम्हाला प्रत्येक प्रश्नावर, तुमच्या प्रत्येक समस्येवर उत्तर हे हळूहळू मिळणार आहे. लगेच तूप खाल्लं म्हणजे रूप येत नाही. मला तर वाटतं Gurucharitra वाचताना अनेक माता भगिनी असतील, पुरुष सेवेकरी असतील, बऱ्याच जणांना अनुभव आलेले काय, तर आपण सगळ्यांनी ते अनुभव संध्याकाळी सांगा, म्हणजे इतरांना प्रेरणा मिळते. अरे त्यांना असं त्यांचं काम झालं, माझं पण नक्कीच होईल. काही प्रश्न असे असतात कुटुंबामध्ये की ते कोणाला सांगू शकत नाही, कोणाला सांगावं असं विश्वासाचं कोणीच भेटत नाही. सांगितलं तर काय झालं आपलं त्यांचं, हा मग तिने मला सांगितलंय सगळं माहिती आहे मला, असं होतं. विश्वास म्हणजे ठेवण्यासारखं आता कोणी असं वाटत नाही, पण एकमेव विश्वासू आपले स्वामी महाराज आहेत. त्यांच्यावर तुम्ही अढळ निष्ठा, अढळ श्रद्धा आणि हा विश्वास कायमचा ठेवा. महाराज तुम्हाला कधीच अंतर देणार नाही, कधीच नाही. पहा, कधी कधी आपण इतक्या सेवा करतो, एखादा प्रसंग आला ना, काय त्या स्वामींनी केलंय माझ्यासाठी, एवढं करते मी सेवा, एवढा मी सेवा करतो, इकडे आरतीला जातो, त्या ताईंनी सांगितलेली एवढी पारायण केली, पण मला काय फरक नाही पडत. अरे पण ती पारायण केली कशी, सेवा केली कशी, त्याचे काही यमनियम असतात, केलंय का? वाचताना तुझं लक्ष होतं का तिकडे? पारायणाला बसले पण लक्ष, चहा झाला का ग, इकडे म्हणणार हा ते दरवाजा बंद करा, गिझर बंद करा, अमुक करा, तमुक करा, आपल्या ऑर्डर चालू. ते पारायणाचं फळ कसं भेटेल? पारायण करताना आपलं मन एकाग्र आहे का? आपल्या मनात विचारांचं वादळ, काही काही गोष्टी मी मगाशी सांगितलं, प्रपंचाचं गाठोडं सतत 24 तास आपण पाठीवर घेऊन फिरतो, पण त्यावेळेला आपण स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. स्वतःसाठी म्हणण्यापेक्षा आपली प्रगती जर झाली तर आपल्याबरोबर कुटुंबातल्या इतरांची प्रगती होते, त्यांची मानसिकता ही छान राहते, त्यांना योग्य मार्गदर्शन भेटलं, आपले आचार विचार त्या पद्धतीने असेल तर निश्चितच त्या कुटुंबाची दशा होण्याऐवजी त्यांना योग्य दिशा मिळून ते कुटुंब स्थिर स्थावर होतं आणि त्या कुटुंबाची प्रगती व्हायला अजिबात वेळ लागत नाही. म्हणून घरामध्ये व्यसनाधीनता अजिबात नसावी, आपण शाकाहारच करावा, मांसाहार अजिबात करू नये. हे आपल्या हिंदू संस्कृतीचं लक्षण आहे.
जे प्राणी जिभेने पाणी पितात ते मांसाहारी असतात. आपण जिभेने पाणी पितो का? आपण तोंडाने पाणी पितो. म्हणून आपण कोणते प्राणी आहे? शाकाहारी. व्हेज खायचं, व्हेज. म्हणून सगळ्यांनी जर आपल्यामध्ये सात्विक लहरी किंवा आपल्यामध्ये सात्विकता टिकवायची असेल तर आपण थोडेसे आचार विचार बदलले पाहिजे. थोडस आपण कुठेतरी झुकलं पाहिजे. पहा, कितीही माणूस कर्मठ असू द्या, कोणी कसा असू द्या, इथे पाय धुवून आला, त्रिवार मुजरा केला, महाराजांपुढे नतमस्तक झाला ना, आपोआप त्याची बुद्धी थोडी का होईना बदलते, विचार थोडे का होईना बदलतात, थोडा राग कमी होतो, कंट्रोल होतो, भरपूर अनुभव आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपला मार्ग आहे. स्वामी महाराज या ब्रह्मांडाचे चालक पालक मालक आहेत. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, त्यांना राजाधिराज म्हटलं जातं. म्हणून या स्वामींचे आपण सेवेकरी आहोत. असं मी बोलायला लागल्यावर अजून बराच वेळ बोलत बसेल, तुमचा वेळ आधी घ्यायचा नाहीये मला. पण सायंकाळी मात्र सगळ्यांनी आरतीसाठी यायचंय. अनुभव सत्र होणार आहे. ओतूरवाले असतील, सगळीकडच्या सेवेकऱ्यांनी मात्र जरूर संध्याकाळी यायचंय, आजही यायचंय आणि उद्या सुद्धा सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी यायचंय. आपण या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि सगळ्यांनी आपल्या आजूबाजू मित्रमैत्रिणी सगळ्यांना सांगा, यज्ञ कंकण सगळ्यांनी बांधून घ्यायचे. पहा, इथे यज्ञ कंकण वाटप होतंय, तिथे पावती पुस्तक आहे. यथाशक्ती कोणाला द्यायची असेल वर्गणी तर देऊ शकता, कोणालाही सक्ती नाही. तुम्ही इथे आलात, महाराजांना नतमस्तक झालात, दर्शन घेऊन प्रसाद घेऊन गेला, तुमच्यावर कोणी काही म्हणणार नाही. पण स्वामी समर्थ जप मात्र करा, ही एवढीच इच्छा. जाताना इथे कॅलेंडर सुद्धा दिलेले टेबलवर आपल्या, प्रत्येकाने हे कॅलेंडर घरामध्ये न्या. आपल्या सेवेकरांनी प्रत्येकाने 10-10 कॅलेंडर घेऊन जायचे. 10 कॅलेंडर घेऊन ते वाटा विका, कोणाला द्या, दान करा, या गोष्टी करा. पण कॅलेंडर प्रत्येकाने जानेवारी लागायच्या प्रत्येक घरात जुन्नरमध्ये हे कॅलेंडर दिसले पाहिजे, याचा विचार सगळ्यांनी करा. त्याच्यामध्ये संपूर्ण उपयुक्त माहिती असते. हे कॅलेंडर आपण सर्वांनी जरूर घेऊन जायचंय. यज्ञ कंकण मात्र एकच आपण इथे घेऊन जायचंय. पहा, याला 7 दिवस याच्यावर विविध प्रकारचे स्तोत्र मंत्र म्हणालो. हा सिद्ध धागा आहे, याला यज्ञ कंकण म्हणतात. सहज कुणीतरी म्हणतो ते धागा बांधावं जरा, अजिबात धागा म्हणायचा नाही. मग ते धागा म्हटले की त्यांना दोरा बांधा, एक गुंडी ठेवते. याला यज्ञ कंकणच म्हणायचं, त्याचा मंत्र म्हणून बांधलं जातं. एन बद्धो बली राजा दानवेंद्र महाबलः तेन त्वमपि बंधयामि रक्षय माचल माचल. हा मंत्र म्हणा, नाही तर श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून तो हातात आपल्या बांधून घ्यायचा आहे. जाताना आपल्यासाठीच न्यायचा आहे, आपण स्वतःसाठी. जे घरी पण हा मला द्या, मग ताई द्या ना हो मला, मग ताईला नाही म्हणता येत नाही, पण तुम्ही हे करू नका. तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन बांधा ते यज्ञ कंकण प्रत्येकाला. तिथे सुद्धा आयोजकांना तुम्ही त्रास नका देऊ.
त्यांनाही सांगितलेलं आहे की एकाला एकच यज्ञ कंकण द्यायचं, तुम्ही एकच घेऊन जा. प्रत्येकाने खिचडीचा प्रसाद मात्र खाऊन जायचंय, सगळ्यांनीच खाऊन जायचंय. भरपूर आपण प्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तोही घ्यायचा आहे. या ठिकाणी मी आपल्याला ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली आणि संपूर्ण सहकार्य 7 दिवसामध्ये केलं त्यांना मनोमन धन्यवाद देऊ. मी त्यांना एक दोन शब्द बोलण्याची विनंती करते. जुन्नर नगर परिषदेचे नगरसेवक माननीय श्री समीर भाऊ भगत.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. खऱ्या अर्थाने भाग्यवान आहोत आपण. हे आपला धर्म
शांत बसा, शांत.
हिंदू आहे आणि आपण हिंदू धर्मात जन्माला आलो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. खऱ्या अर्थाने मी प्रतिभाताई यांचे खरा आभार मानेन की प्रतिभाताई आणि त्यांचे सर्व सेवेकरी की यांनी या ठिकाणी आम्हाला ही सेवा करण्याची संधी दिली. खऱ्या अर्थाने बऱ्याच दिवसापासूनची म्हटलं तर एक 2 ते 3 वर्षापासूनची इच्छा होती की माझी पत्नी सीमा ही पण स्वामी सेवेकरी आहे आणि ती दरवेळेला गुरुचरित्राचं पारायण करायची आणि आम्ही नारळ ठेवण्यासाठी आपल्या मठात यायचो, केंद्रात यायचो. त्या केंद्रामध्ये बघितल्यानंतर असं दरवेळेला लक्षात यायचं की इथं कुठेतरी जागेचा अभाव आहे आणि इथं सेवेकरी भरपूर आहेत पण आपल्याला जागा कमी पडते. म्हणून आम्ही प्रतिभाताईंशी बोललो आणि ताईंना सांगितलं की ताई, जर समजा विठ्ठल मंदिर खूप मोठं आहे आणि तिथं सगळ्यांची व्यवस्था छान होऊ शकते, जर समजा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही सगळ्या सेवेकरांची सेवा या मंदिरामध्ये घ्या. आणि बऱ्याच वेळेला आमचं बोलणं व्हायचं, पण या वर्षी तो योग आला आणि ही स्वामींचीच इच्छा म्हणायची की ही सेवा करण्याची संधी आम्हाला भगत परिवाराला मिळाली. आणि ही सेवा करत असताना निश्चित खूप छान अनुभव आले, खूप पॉझिटिव्हिटी या वास्तूमध्ये. पंढरपूर पांडुरंगाची भेट होती आणि तिथं अभिषेक होऊन दरवर्षी हे देव तिथं अभिषेक करून पूजा करून इथं आणले जातात. परंतु 4 वर्षापूर्वी आमच्या काकांनी या ठिकाणी स्वामी समर्थ आणि साईबाबांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली आणि त्यानंतर त्यांचं वास्तव्य पुन्हा या मंदिरामध्ये झालं. आणि या मंदिरामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने एवढं मोठं गुरुचरित्राचं पारायण झालं, नामजप झाला, मोठे सर्व प्रकारचे यज्ञ झाले. म्हणजे या जागेचं वास्तूचं इतकं मोठं सामर्थ्य वाढलंय, इतकं मोठं पावित्र्य वाढलंय हे कुठं शब्दात नाही सांगता येणार. आणि निश्चितच प्रत्येक भक्ताची, प्रत्येक सेवेकऱ्याची या ठिकाणी इच्छा पूर्ण होईल अशी एक जागृती या ठिकाणी निर्माण झालेली आणि हे सर्व शक्य झालं हे इथं बसलेल्या प्रत्येक सेवेकरांमुळे. आणि हे सेवा करत असताना सर्वांचे सहकार्य लाभलं हे महत्वाचं आहे.
आपल्याला हिंदू धर्म म्हणजे काय आहे? ते हिंदू धर्माचं आपल्याला एकच आहे की आपल्या देशाचं, आपल्या गावाचं, आपल्या शहराचं रक्षण करणं हेच आपलं धर्म आहे. आणि हे धर्म कार्य शिकवण्याचं खरं काम, खरं सामर्थ्य या कलियुगामध्ये असेल तर ते श्री स्वामी समर्थांमध्ये आहे. कोणतीही इच्छा, कोणतंही काम, कोणतंही कार्य त्यांच्या समोर उभं राहून जर सांगितलं तर ते पूर्ण होतं. असा माझ्या इथं अंदाजाने 90% जणांचा अनुभव आहे की आपलं प्रत्येक कार्य पूर्ण होतं. आणि आपल्याला भविष्यात काय करायचंय तर आपल्याला भविष्यात फक्त हिंदू धर्म जपायचा, हिंदू संस्कृती जपायची, आपले ग्रंथ जपायचे, आपलं या ठिकाणी जेवढं काही धर्माचं शिकवण आहे ती जपायची. मग त्यामध्ये आपलं गोहत्या होत असते, ती गोहत्या कुठेतरी थांबली पाहिजे. आपल्या गावामध्ये एक चांगलं गोशाळा झाली पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वजण काम करू. या ठिकाणी आपला धर्म जपण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आपल्याला केंद्रासाठी जागा पाहिजे. निश्चितच केंद्रासाठी जागेचं एक मोठं काम तुम्ही आम्हाला सांगितलं. स्वामींची इच्छा असेल तर त्या कार्याला जर माझा हातभार लागला तर मी समजतो माझा जन्म त्या कार्यासाठीच झाला आणि ते कार्य पूर्ण करायचा मी नक्कीच प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. राजकारणाचा विषय या ठिकाणी भाग नाहीये, पण राजकारणात कुठेही जरी असलो तरी मला धर्म महत्वाचा आहे, माझे सेवेकरी मला महत्वाचे आहेत, माझ्या हिंदू धर्मातली माझी आई बहीण, माता भगिनी ही महत्वाची आहे. आज लव जिहाद सारखे अनेक विषय आहेत की जे आपल्या धर्माला, आपल्या संस्कृतीला, आपल्या आया बहिणींना त्रास देणारे आहेत, परंतु स्वामी आपलं रक्षण करू शकतात, आपल्याला त्या मार्गापासून बाहेर ठेवू शकतात. आपण फक्त सेवेकरी व्हा, सेवा करा, आपल्याला सगळे चांगले अनुभव येतील. त्याचा एक अनुभूती मला पण आहे आणि हे आपण सर्वजण जाणतो आहोत. आपण धर्मासाठी काम करू, आपण स्वामी सेवेकरी होऊ, स्वामींसाठी काम करू, प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाला पुढे येऊन काम करू. आपली एवढी पात्रता नाही की आपल्याला स्वामी दर्शन देते. आपल्याकडे पात्रता एवढीच आहे की जो माणूस आपल्याकडे कोणती अडचण घेऊन येईल आणि तीच अडचण आपल्याला दूर करण्याची जर आपल्यात शक्ती असेल तर आपण त्यांना मदत करू. हेच माझ्या अर्थाने स्वामी कार्य असेल. या कार्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊन धर्म वाढवू, धर्म जपू, सुरक्षित राहू, देश वाचू, एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. ही सेवा करत असताना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून कोणती चूक झाली असेल ती स्वामींची आणि सर्व सेवेकरांची माफी मागतो आणि सर्वजण दरवर्षी असंच सहकार्य करून सर्व कार्य पूर्ण करू, सर्व कार्य पूर्ण करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद, धन्यवाद भाऊ.
आहे ना.
नक्कीच एवढी एनर्जी नक्कीच प्रत्येकामध्ये आली की आता स्वतःची जागा, स्वतःची जागा, कारण आता आपल्या बरोबर 1000च्या पुढे सेवेकरी पुढच्या वेळेस पारायणाला बसणार आहे. तितके आपल्याला नियोजन करणं अवघड होऊन जाईल, तितके सेवेकरी वाढणार. आता इथे छान नियोजन केलं. खरं तर त्यांचा उल्लेख, प्रत्येकाचा उल्लेख करावा अशी सगळे सेवेकरी. थोडस माझ्याकडनं आरडाओरडा झाला बरं का, माफ करा मला. काय करणार, एवढे लोक बसवायचे म्हणजे सगळ्यांना मला असं वाटतं प्रत्येकाला दर्शन व्हावं. थोडस ओरडले, तुमची मैत्रीण समजा, बहीण समजा, तुमची आई समजा, पण मला माफ करा, राग नका धरू माझ्यावर. आणि आपल्याला अशीच सेवा पुढे करायची आहे, करत राहायचंय. तर आता आपण एक घोषणा देऊ आणि प्रत्येकाला बसलेल्याने जागेवर प्रसाद घ्यायचा. कृपया कुणीच उठू नका, म्हणजे गडबड गोंधळ होणार नाही. जे सेवेकरी इकडे बाहेर थांबले ते दर्शन घेऊन प्रसाद घेऊन जातील. बसलेल्यांनी जागेवरच बसा आणि जागेवर प्रसाद खा. महाराजांसमोर, गुरुचरित्रासमोर बसलेले चालेल ना? हा, गडबड करायची नाही. हो. धर्म की, धर्म की, अधर्म का, अधर्म का, अधर्म का, प्राणियों में, प्राणियों में, प्राणियों में विश्व का, विश्व का, विश्व का. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.